नमस्कार मी रोहन घुगे दोन हजार अठरा बॅचचा आर एस अधिकारी आहे आणि माझे वर्ध्यावरून बदली झालेली आहे आणि मी ते एकोणीस तारखेला ठाणे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारला आहे जिल्हा परिषदेमध्ये परिषदमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये काम करावं लागतं पंधरा ते सोळा आपले डिपार्टमेंट्स असतात आणि त्याच्यामध्ये सर्व बेसिक सुविधांपासून ते डेव्हलपमेंटसाठी लागणाऱ्या बऱ्याचशा सेक्टर्सचा समावेश केलेला असतो मग त्यामध्ये शिक्षण असेल आरोग्य असेल कृषी असेल पशुसंवर्धन असेल बांधकाम असेल आणि इतरही सर्व महिला बालकल्याण असे इतर सर्व जसे पंधरा डिपार्टमेंट्स आहेत त्या सर्व डिपार्टमेंटचं ॲट अ टाइम काम करणं हे इम्पॉर्टंट असतं जेणेकरून जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल तर अशा पद्धतीने सगळ्याच सेक्टर्समध्ये काम करून लोकांच्या जा समस्या जाणून घेऊन लोकाभिमुख काम करण्याची माझी इथे इच्छा आहे शिक्षकांचं जो प्रश्न आहे शिक्षकांच्या प्रश्नाबद्दल तुम्ही ह्याचा प्रश्ना रिक्त रिक्त प्रश्न म्हणताय का रिक्तपदांचा रिक्तपदांच्या प्रश्नाबाबत आता टी ई टीचं भरती प्रक्रिया चालू आहे त्याच्या मधून आपल्याला जे शिक्षक मिळतील पेसा एरिया आणि नॉन पेसा एरिया यामध्ये पण त्यांचं समानीकरणाच्या दृष्टीनं सगळ्या तालुक्यांना समान न्याय देण्याच्या हेतूनही आपण त्यांचं पोस्टिंग करून शिक्षण क्षेत्रातल्या शिक्षकांची समस्या मार्गी लावण्याचा प्रयत्न करू ग्रामीण भागातील पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे दरवर्षी उन्हाळा यासाठी काय प्रयत्न यासाठी शासनाचा एक महत्वाकांक्षी मिशन मोडवरचा प्रोग्राम आहे त्याला आपण जलजीवन मिशन म्हणतो त्या अनुषंगाने सर्वच गावांमध्ये प्रत्येकाला दररोज पंचावन्न लिटर पाणी मिळणं अपेक्षित आहे आणि त्याचा कामाचा आता मी आढावा घेईन आणि तिथे जे काही सोर्स ट्रेंडिंग पण करावे लागेल बऱ्याच ठिकाणी हे उन्हाळ्यामध्ये सोर्सेस ड्राय होण्याचं प्रमाण पण बऱ्याच ठिकाणी दिसून येत असतं तर सोर्स ट्रेंडनिंग करून या सर्व सोर्सेसला आपण सस्टेनेबल कसं बनवता येईल आणि महिन्यातले म्हणजे तेचही दिवस आणि वर्षातले बाराही महिने कसं आपल्याला सगळ्यांना पाणी पुरवठा सस्टेनेबल पद्धतीने देता येईल यासाठी प्रयत्न करू सर मुलांचा जो कुकुसण्याचा प्रश्न आहे कुपोषणाचा प्रश्न हा थोडा मल्टी डायमेन्शनल आहे त्याच्यामध्ये बरेचसे इनिशिएटिव्स घ्यावे लागतात आहारापासून त्यांचे मेडिकल ट्रीटमेंट्सपासून घरातील वातावरणापासून आणि विद्यार्थ्यांचे सर्वांगीण डेव्हलपमेंटपर्यंत प्रयत्न करावे लागतात तर या सर्वांगानी प्रयत्न करून विद्यार्थ्यांचा पोषणाचा जो प्रश्न आहे मुलांचा लहान तो आपण नक्कीच सॉल्व करण्याचा प्रश्न सर तुम्ही आता मगाशी अशी म्हणालात की शिक्षणाचा तुम्ही प्रश्न जो सोडवला आहे त्यांची लेखन क्षमता आणि आकलन क्षमता यानुसार तुम्ही आणि त्यावेळी तुम्ही शिक्षकांना तीन दिवसाचं प्रशिक्षण दिलं तो तो हो, तो तो आ, मागे वर्धा जिल्ह्यामध्ये पण आपण हा प्रोजेक्ट राबवला होता आणि त्याला विद्यार्थ्यांचा शिक्षकांचा आणि पालकांचा देखील उत्स्फूर्त सहभाग भेटल्यामुळे त्याच्यामध्ये चांगले रिझल्ट पाहायला मिळाले आता पण ठाणे जिल्ह्यामध्ये आपण विद्यार्थ्यांची पडताळणी घेऊन ज्याच्यामध्ये आपल्या लक्षात येतील की विद्यार्थी सध्या कुठल्या त्याच्यामध्ये विविध टप्पे असतात म्हणजे भाषामध्ये अज्ञानस्तर तपासण्याची वेगळी पद्धत आहे आणि मॅथमॅटिक्समध्ये अज्ञानस्तर तपासण्याची वेगळी पद्धत आहे त्या पद्धतींनी आपण पहिले टीचर्सना ट्रेनिंग देऊ आणि त्यानुसार विद्यार्थ्यांची अज्ञानस्तर पडताळणी करून एका स्तरावरून दुसऱ्या स्तरावरती जाण्यासाठी जो एक पर्सनलाइज लर्निंग प्लॅन असतो तो सर्व विद्यार्थ्यांचा आपापल्या क्षमतेनुसार आपापल्या स्पीडनुसार जी शिकण्याची गती आहे त्याच्यानुसार प्रत्येकाचा पर्सनलाइज लर्निंग प्लॅन तयार करून त्यांना आणखी वरच्या लेवलला कसं नेता येईल याबाबत एक एक मास्टर प्लॅन तयार करावा लागतो जिल्हा लेवलचा तर त्या दृष्टीने आपण आता काम सुरू करतो